तर नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला ब्लॉग आपल्या टमाटोच्या प्लॉटवर आपण करणार आहे. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण दोन दिवसाखाली लाकडं वगैरे रवून घेतले होते आणि नंतर मग तार बी आणला आपण आणि तार बी बांधून टाकलेलं आहे. ताराचं आता झालेलं आहे सगळं कंप्लीट काम झालेलं आहे आपलं. आणि आता आपल्याला त्याला बांधी करायची आहे, कारण की टमाट्याला बांधी करणं हे खूपच आवश्यक असते. बांधी जर नाही केली ना तर जे आपले फळ लागलेले असतात खाली जमिनीवर टेकतील आणि जमिनीवर टेकल्यानंतर त्याला डाग डाग लागल्यानंतर टमाटर खराब होऊ शकते. तर याच्यासाठी आपल्याला बांधी त्याला करावंच लागणार आहे. बांधी जर केली तर फळ वरी राहील आणि त्याला काही बी होणार नाही, डाग वगैरे लागणार नाही आणि जमिनीला स्पर्श करणार नाही. असं त्याला आपल्याला झाडाला वरती बांधायचं आहे. तर चला मित्रांनो, आज आपण आज बांधी करायची आहे आपल्याला. काल थोडीफार मी बांधी केलेली आहे, पण काल व्हिडिओ बनवता आला नाही मला. काल बॅटरी वगैरे नव्हती मोबाईलमध्ये, त्यासाठी मी व्हिडिओ काल बनवलं नाही. तर आज तुम्हाला दाखवतो बांधी कशी करायची आहे. तर मित्रांनो, बांधी करते वेळेस आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की बांधी एकदम अशी ढिल्ली करायची आहे, जेणेकरून ते झाडाला त्याची गोड गोड झाली पाहिजेत. कारण की झाडाला जर आपण फिट बांधलं तर त्याची वाढ होणार नाही आणि जर ढिल्लं बांधलं त्याची त्या गाठीच्यामध्ये त्याची वाढ होऊ वाढ होऊ शकते. तर हे ध्यानात ठेवायचं की आपल्याला त्याला जास्त असं आवळून बांधायचं नाही आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आपण. तर आपल्या ब्लॉगमध्ये जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग संपूर्ण बघा, कारण की तुम्हाला मी ब टमाट्याची बांधी सगळं दाखवणार आहे. आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्याला जे नवीन प्लॉट घेतात टमाट्याचं त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सुरुवात करूया. आणि तुम्हाला मी आता <clears throat> तार वगैरे कसा वळला ते बी दाखवतो आणि नंतर तुम्हाला बांधी दाखवते, म्हणजे बांधी कशी करायची दाखवतो टमाट्याची. तर चला. आणि बांधीसाठी काल मित्रांनो तुम्हाला म्हणलो होतो मी नांदेडला जायचं मला, आणि नांदेडला जाऊन बघा ही दोरी वगैरे आणलेली आहे मी बारीक, हे बघा सुतळी, याला सुतळी. तर टमाट्याला बारीक सुतळीच वापरायची कधी बी, कारण की आपल्याला ही जास्त येते आणि याची क्वालिटी बी चांगली असते बरं का. तर बा बारीक सुतळी आणलेली आहे. तर अशी ही खूप अशी खूप मोठी असते. तर याचे दोन हिस्से करायचे, इथून इथून कापायचं आणि इथून खालून पण कापायचं, म्हणजे दोन्हीकडून कापलं तर असं इतकं वावभर होईल आणि सर्व झाडाला आपल्याला पुरी होईल. तर आणि कमीत कमी खर्चामध्ये ही सुतळी आपल्याला चांगली भावामध्ये भेटते. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आता आपण आपल्या ब्लॉकला आणि तुम्हाला दाखवतो आपला प्लॉट. आता खत वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे मी आणि पाणी पण लावलं होतं त्याला. आता फक्त बांधी करायची आपल्याला. तार वगैरे सगळं ओढून घेतलेलं आहे, सगळं ओके झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो आता तार कसे वळलेतं आणि बांधी वगैरे कशी करायची आहे. तर चला.
तर मित्रांनो, काल आपला सर्व काम झालेलं आहे कंप्लीट. या साईडला वगैरे बेस्ट असं <clears throat> खुट्टी वगैरे मारून, हे बघा या साईडला एक खुट्टी मारलेली आहे आणि ही खुट्टी एकदम मजबूत केलेली आहे, आपण खूप टाईट ठेवलेली आहे. आणि त्याला हे तार सपोर्टला हे तार सपोर्ट केलेलं आहे. आणि इथं मेन लाकूड जे आहे ना त्याला ओढून असं धरून या साईडला बांधलेलं आहे आणि इथं एकदम फिट झालेलं आहे. हे बघा, हे तारीची बांधी आहे बघा, हे तार असं पूर्ण साईडला पूर्ण बांधी केलेली आहे आपण या साईडला. हे बघा, हे पूर्ण ताराची बांधी केलेली आहे साईडला पूर्ण. हे बघा, हे सगळं आपला प्लॉट आता सगळं आपण ताराचा पूर्ण बांधून घेतलेला आहे, एकदम ओकेमध्ये झालेलं आहे बरं का. मित्रांनो, आता आपण आपली तार सगळे ओढून घेतलेली आहे, तर बाकी तिकडे बेका वगैरे सगळीकडे मारले मारून टाकलेले आहेत. आणि एकदम अशी बांधी बघा तुम्ही, तार बी एकदम असं मजबूतमध्ये ओढायचं, म्हणजे जेणेकरून असं खाली वाकणार नाही. जर हाईट ताराची हाईट लाकडाची हाईट थोडं वरच घ्यायची ताराची आणि याला असं मारून असं बांधता येते. हे बघा, एकदम फिट झालेलं आपला. तर आपल्या प्लॉटला आता सगळं ओके आहे, फक्त आता बांधी वगैरे करायची राहिलेली आहे आपली. बांधी मित्रांनो तुम्हाला दाख दाखवतो मी बांधी कशी करायची. आपण कालच्या सात आठ बेड बांधलेले आहेत. काल मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं आपण कालचा ब्लॉग मी बनवला नाही, तर तुम्हाला मी आता दाखवतो बांधी कशी करायची आहे. मित्रांनो, या साईडला बघू शकता तुम्ही, काल ही बांधी मी काल केलेली आहे. या साईडची बांधी पूर्ण या साईडला पूर्ण बांधी करून घेतलेली आहे काल, एकदम अशी छानपैकी बांधी करून टाकलेली आहे ओकेमध्ये, हे तुम्ही बघू शकता आता. आणि आज मी तुम्हाला दाखवतो की बांधी कशी करायची.
जी आपण सुतळीची घेतली होती ना,
त्याला दोन्हीकडे असं चांगलं कट करून घेतले आणि असे कट करून घ्यायची. आणि तुम्हाला एक मित्रांनो चांगलं सांगतो तुम्हाला एक, म्हणजे आपण प्रत्येक वेळेस काय करतो माहिती आहे का, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो सुतळी आपण काय करतो प्रत्येक वेळेस, काही शेतकरी काय करतात माहिती आहे का, म्हणजे जे नवीन आहेत ना त्यांना तर ते खांद्यावर वगैरे सुतळी ठेवतात आणि ते खांदे म्हणजे आपल्या बांधी बांधी करता येणार नाही. तर काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, पुरुषासाठी सांगतो तुम्हाला काय करायचं, आपलं सरळ सरळ काय करायचं माहिती आहे का, इथं आपण असं आपलं जे पॅन्टचे कसे वगैरे असतात हे असतात बन असतात ना, तर बनाला काय करायचं एकदम असं ओकेमध्ये ठेवून द्यायची, इथं या साईडला एक ठेवायची आणि या साईडला एक ठेवून द्यायची. बघा अशी बेस्ट बांधी करून अशी घ्यायची मित्रांनो. या साईडच्या या साईडलाही अशी दोरी घेत राहायची, म्हणजे सुतळी घ्यायची. सुतळी घ्यायच्यानंतर काय करायचं, पहिले पहिले वेळेस इथं बांधायचे नाही मित्रांनो, पण अगोदर ताराला कधीच बांधायचं नाही, ताराला अगोदर नाही बांधायचं. तर आता तुम्हाला दाखवतो ही बांधी, जे मेन साईडचे जे फांदे आहेत त्याला साईडला मध्ये फांदी घ्यायची.
तर मित्रांनो आता हे बघू शकता तुम्ही, हे मी सुतळी जी बांधलेली आहे ना, तर हे एकदम साईडचा जे बाहेर निघालेला आहे फुटवा, त्या फुटव्यालाच आपल्याला धरून मध्ये बांधायचं आहे. मधला फुटवा जे ते मध्येच राहतो, साईडचे जे जोपर्यंत आपल्याला त्याची छोट्या फुटव्याची वाढ नाही होणार तोपर्यंत आपल्याला साईडचे फुटवे सगळे काय करायचे माहिती आहे का, साईडचे फुटवे बांधून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून असं जे मधला जे मोठा बारीक फुटवा आहे ते मधीच वाढू शकतो आणि हे साईडचं जे फुटवा आहे ना त्याला धरून आपल्याला बांधायचं आहे. तर आता ही बांधी मित्रांनो तो काय करायची माहिती आहे का, एकदम चांगला सोपा तुम्हाला सांगतो उपाय सांगतो. हे जी बांधी केली ना आपण त्याला धरून असं इकडे बांधायचं, म्हणजे हे फांटा जे आहे ना, हे फांटा जे आहे साईडचा त्याला आपल्याला असं इकडे मध्ये आला पाहिजे. आता हे दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे धरून असं बांधायचं इथं. हे बघा मित्रांनो, आता हे आपली बांधी ओके झालेली आहे, तुम्हाला दाख. <coughs> तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता हे आता मी बांधी केलेली आहे बघा, टमाट्याची बांधी. आता एक झाड मी तुम्हाला बांधून दाखवलेलं आहे आणि बांधी तुम्हाला एकदम परफेक्टमध्ये सांगतो. बांधी बांधी करता वेळेस जास्त ताणून नाही बांधायचं, कारण नाहीतर ताणून जर बांधलेलं माहिती आहे का हे फांटे वगैरे सगळे तुटू शकतात. तर हे फांटे वगैरे जाऊन तुटू शकतात. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता की खूप जण काय करतात माहिती आहे का, आता हे जे हे जे बुड आहे म्हणजे झाड आहे, या झाडाला जास्त ताणून बांधतात. ताणून म्हणजे कसं बांधतात माहिती आहे का, याला असं धरून असं पेचा फुल म्हणजे टाईट बांधतात. तर टाईट कधीच बांधायचं नाही मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता का माझी बांधीची केलेली आहे ना, याच्यामध्ये किती गॅप आहे बघा तुम्ही, हे बघा. आता या सुतळीमध्ये बघा, का ही सुतळीमध्ये पूर्ण गॅप आहे. या सुतळीमध्ये गॅप असला म्हणजे काय होतं मित्रांनो माहिती आहे का, आता हे जे झाड आहे हे झाडाची वाढ होणार आहे आणि हे झाडाची वाढ जर झाली तरच या सुतळीमध्ये ॲडजस्ट होऊ शकते. आणि जर याला आपण टाईट जर बांधलं या झाडाला, या झाडाला जर टाईट बांधलं तर काय होते माहिती आहे का, ही सुतळी या झाडामध्ये जाऊ शकते आणि हे असं वारं वगैरे आल्यानं जास्त असं इथून मोडू शकते. आणि हे ठुसूळ असते, हे झाड जे आहे ना ठुसूळ असते आणि त्याला काय होते माहिती आहे का, मग ते इथं मग सुतळीमध्ये गेल्यानंतर टाईट होऊन ते झाड तुटू शकते आणि मग त्याची ग-, झाडाची जी वाढ आहे ती वाढ होणार नाही. तर यासाठी काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, इथं गाठ घ्यायची या साईडला, बांधते वेळेस अगोदर इथं गाठ घ्यायची आणि इथं समोर गाठ मारून इथं बांधून टाकायचं, म्हणजे इथं या बांधीमध्ये असं गॅप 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 राहायला पाहिजे. आता हे बघा किती परफेक्ट गॅप आहे. तर या प्रकारे आपल्याला बांधी करायची मित्रांनो, टाईट बांधायचं नाही. आणि जेवढे साईडचे जे फांटे आहेत ते या साईडचे फांटे धरून बांधायचे, मधला जे फांटा येतो ना हे हे मधले फांटेमध्येच राहू द्यायचे, याला नंतर बांधी करायची असते, पण अगोदर ही साईडची फांटे सगळे ओकेमध्ये बांधायचे. आणि हे बघा मित्रांनो, आता हे जे आपण जे गॅप घेतलेलं आहे ना ते गॅप एकदम असं ओकेमध्ये ठेवायचा. आणि जे आता हे साईडला जे राहिलेले आहे आपल्याला म्हणजे एक्स्ट्रा आहे, आपण त्याच्यामध्ये एक, एका सुतळीमध्ये दोन झाडं अडीच होऊ शकतात. पलीकडचं झाड घ्यायचं साईडचं, याला मध्ये घ्यायचं, मध्ये घेऊन पूर्ण काय करायचं तसंच त्याच त्याच प्रकारे बांधायचं बरं का, म्हणजे झाड तुटणार नाही. आणि त्याला गॅप गॅप ठेवायचा, म्हणजे त्या झाडाचं वाढ झालं पाहिजे. तुम्ही जर टाईट बांधसाल तर त्याचं वाढ नाही होणार. हे बघा मित्रांनो, एकदम परफेक्टमध्ये बांधायचं, काही अवघड नाही मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा बरं का, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना बांधी ही बांधी पक्की अशी दाखवा.
हे बघा मित्रांनो, एकदम असं ढिल्लं बांधायचं म्हणजे या झाडाचं वाढ बी झाली पाहिजे बरं का. हे बघा, एकदम असं आणि घेऊन असं मध्ये बांधून टाकायचं. जास्त टाईट बी बांधायचं नाही. टाईट जर बांधलं मित्रांनो काय बांधायचं नाही का, ते खालचे जे आपले बुडाचे जे जे झाड लूज झाड आहे ते वर येऊ शकते, त्यासाठी टाईट कधीच नाही बांधायचं. एकीकडे घेतलं आणि एक या साईडला घ्यायचं. हे बघा, एकदम सोपी आहे मित्रांनो, लय अवघड काही नाही आहे. अशा प्रकारे बांधी करायची. आणि मित्रांनो एक सांगतो, आणि ज्यावेळेस आपण बांधतो ना त्यावेळेस ही सुतळी या साईडनं मधल्या साईडनं कधीच घ्यायची नाही. मधल्या साईडनं घेतलं तर काय होतं माहिती आहे का, हे जे झाड आपण बांधलेलं आहे हे झाड काय होते या साईडला येऊ शकते. तर काय करायचं माहिती आहे का, ही सुतळी जी बांधलेली आहे ना आपण, हे सुतळीला या साईडला करायचं आणि हे जे फांदी घेऊन या साईडला घ्यायचे. म्हणजे हे जे साईडचे जे फांदे आहेत ते साईडचे फांदीमध्ये जाऊ शकतात. हे बघा, मध्ये गेले आणि याला सपोर्ट बी भेटला. या प्रकारे असे एकदम चांगल्या प्रकारे करून टाकायची बांधी. दोन प्रकारची असते बरं का. गाठ बांधते वेळेस काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला दाखवत होता. हे गाठ जे घेतले आपण, हे बघा, हे गाठ घेतली, या गाठीला काय करायचं, आता गाठ आपण प्रत्येक गाठ कशी मानतो, गाठ मारायची म्हणजे तुम्ही काय करता माहिती आहे का, काय जण खूप जण काय करता माहिती आहे, आपण सरळ सरळ गाठ मारायची म्हणजे असं धरतो आणि ही गाठ डबल घेतो. ही गाठ घेतली म्हणजे ही गाठ बसणार नाही मित्रांनो. ही जर गाठ अशी घेतली तर तुम्ही झाडाला प झाडाला काय होणार आणखीन, आता आपण असं ताण जास्त ताणलेला तर जाऊन अशी झाडाला भेटू शकते. तर अशी गाठ कधीच नाही घ्यायची. तुम्हाला दाखवतो आता काय करायचं माहिती आहे का, असं धरायचं आणि ही गाठ आपण जी मारली तर या गाठीला धरून काय करायचं, हे जे हे जे हे दोन आहेत या साईडचं आणि ह्या साईडचं, त्याला काय करायचं, याला त्याला धरायचं, ह्या दोन्हीला धरायची आणि इथं त्या दोन्हीला धरून अशी गाठ मारायची. म्हणजे आता हे काय होणार माहिती आहे का मित्रांनो, हे समोर नाही जाणार. हे बघा, तुम्ही किती जरी वळले तर हे गॅप, हे जे गॅप आहे हे गॅपला गॅप राहणार, हे समोर तिकडे जाऊ शकत नाही. हे असा मोठाच गॅप राहतो आणि त्याच्यामध्ये झाडाला वाढायला चांगलं ग्रोथ बी होते, झाडाला वाढण्यासाठी सपोर्ट बी भेटेल. तर गाठ अशीच बांधायची. कसं आहे मित्रांनो, जेवढी बांधी चांगली केली ना तुम्ही त्या झाडाचा वाढ बी तेवढं जास्त होऊ शकते. आणि ते टाईट झाडाला कधीच बांधायचं नाही. टाईट जर बांधलं तर काय होतं माहिती आहे का, त्या झाडाला वाढायला त्याला चान्सच नाही भेटणार. आणि हे एक्स्ट्रा जी दोरी आहे त्याला एक्स्ट्रा दोरी काय होतं अशी इकडे साईडला टाकून द्यायची. नंतर जे खालचं जे फुटवा आहे मोठा होईल त्या फुटव्याला आपण नंतर बांधता येईल. या प्रकारे असं चांगलं बांधी करून घ्यायची. तर त्या साईडची आपण पूर्ण बांधी केलेली आहे मित्रांनो, हे बघा. तर अशा छानपैकी अशी बांधी आपण काल करून घेतली होती. या साईडने पूर्ण बांधी काल केलेली आहे. आता आपली इकडची या साईडची बांधी राहिलेली आहे, वीस एक बेड राहिलेले आहेत. तर ते आज पूर्ण कंप्लीट करून आज कंप्लीट करून घेऊ होता, कारण की फळ बी लागायला आता फळ चांगलं मोठं मोठं सुरुवात झालेली आहे फळाला. तर एकदम ओके म्हणजे आपला कार्यक्रम टमाट्याचा प्लॉटचा चांगला कार्यक्रम झालेला आहे. बांधी म्हणजे तार वगैरे तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. तार आपण तार बी असं चांगलं टाईटमध्ये वडायला हे बघा, एकदम टाईट असा, म्हणजे जे बांधी झाड राहील आता हे झाड पूर्ण वरी येणार. पुन्हा काय करायचं माहिती आहे का, झाडाला तर झाड वरी आलं ते झाड काय व्हायचं असं करडायचं, म्हणजे याला सपोर्ट राहील या साईडला, या साईडला सपोर्ट राहणार आहे. आणि अशा प्रकारे चांगली बांधी करून घ्यायची. तर आपलं आता काम जवळजवळ आलेलं आहे, झालं संपत आलेलं आहे आता. फक्त आता बांधी तेवढी राहिलेली आहे. नंतर बाकी मग त्याची औषधं वगैरे ख खतं फवारणी वगैरे तेच करायचं आहे आपल्याला. आणि मित्रांनो बांधी केल्याच्यानंतर माहिती आहे का, टमाट्याला एकदम असा चांगला माल लागेल आणि माल खाली टेकणार नाही जमिनीवर आणि खराब बी होणार नाही. तर बांधी आपल्याला करणं आवश्यकच आहे. तर आपली आता बांधी आपण कालपासून सुरुवात केलेली आहे बांधीची. तार वगैरे एकदम चांगला ओके वळलेला आहे, सपोर्ट बी जागोजागी दिलेला आहे. आणि जर जास्त जर टमाट्याचा प्लॉट जर चांगला जास्त जर लागला तर हे तार बी असा खाली जाऊ शकतो. तर त्याला काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, आता हे झा इकडे एक लाकूड रवलेलं आपण त्या साईडला एक लाकूड रवलेलं आहे. तर या लाकडामध्ये काय करायचं, छोटं आणून इथं बिळी करून त्याचा वरी टाईट द्यायचं, म्हणजे हे खाली वाकणार नाही. छोटे छोटे लाकडमध्ये तुम्ही देऊ शकता, आपल्याला खूप गॅप आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये छोटे छोटे लाकडं पण देऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे आपला प्लॉट आता एका महिन्यानंतर सुरुवात होईल मार्केटला जाण्यासाठी, एकदम चांगलं आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो कसं काय वाटले आपल्या टमाट्याचा प्लॉट आणि कसं काय वाटली माहिती, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आणखीन याच्यामध्ये काय तुम्हाला तुम्हाला जर काय वाटलं तर याच्यामध्ये आपण काय तुमचे काय राय असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ कसं काय वाटला, ब्लॉग व्हिडिओ कसं काय वाटला नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला आता बांधी करून घेतो, कारण की काम बी खूप राहिलेलं आहे आपलं. तर चला भेटूया. जय जवान जय किसान.